Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
आमदार नितेश राणेंचे सदस्यत्व रद्द करण्याची मागणी, महिला काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी दोन समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य व चिथावणीखोर भाषण दिल्याने त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी महिला काँग्रेसकडून करण्यात आली आहे. अल्पसंख्याक समाजाबद्दल बेताल वक्तव्यामुळे सामाजिक वातावरण दूषित होऊन त्याचे दुष्परिणाम समाजाला भोगावे लागतात, म्हणून आमदार नितेश राणेंवर तात्काळ कारवाई करण्यात यावी असे निवेदन काँग्रेसच्या महिलांनी आज नऊ सप्टेंबरला जिल्हाधिकारी यांना दिले आहे. यावेळी प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष प्राध्यापिका मीनल आंबेकर, प्रमिला गवई, जिल्हा महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा आशा इंगळे, अनुसूचित जाती विभागाच्या अध्यक्षा रंजना चव्हाण, बुलढाणा तालुका महिला काँग्रेस अध्यक्ष लता चव्हाण, वर्षा गवई, जोशना जाधव, बानुबी चौधरी, सारिका राऊत, मोनिका नवघरे, माया मिसाळ, सविता शिंदे आदी महिलांची उपस्थिती होती.
क्लेशदायक असं वक्तव्य केलं. वास्तविक पाहता संविधानाची शपथ घेऊन त्यांनी विधानसभेचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. असं असताना प्रत्येक धर्माला आपला आदर असतो आणि दुसऱ्या धर्माचाही आपण आदर करायला पाहिजे. असं असतानाही त्या नितेश राणेंनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाविरुद्ध अतिशय क्लेशदायक असं वाक्य निर्माण वक्तव्य केलं. त्यांचा आम्ही महिला काँग्रेस पूर्ण निषेध करतो आणि त्यांचा सभा याचं विधानसभेचं सदस्यत्व रद्द करावं अशी आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या वतीने मागणी करतो.